नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 28 एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सहकार दरबारातून जिल्ह्यातील सहकार चळवळीला बळ, नामदार प्रकाश आबिटकर. 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमांतर्गत राज्यातील पहिल्या सरकार दरबाराचे आयोजन. सहकार अनुषंगिक 173 तक्रारी दाखल, जलद निरसनाचे आश्वासन. आजराची सवलतीची साखर सरसकट सर्व सभासदांना मिळावी, शेअर रक्कम पूर्ततेनुसारचा साखर वितरण निर्णय फेरविचारात घ्यावा, आजरा साखरचे माजी अध्यक्ष विष्णुपंत केसरकरांनी केली सूचना. भारताला तेजस्वी बनवण्यासाठी गोव्यात सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी यांचा महोत्सवाला शुभ संदेश. सनातन धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी राष्ट्रनिष्ठ कार्यकर्त्याचा जागर. गडहिंग्लजमध्ये जय जवान जय किसान फाउंडेशनचा द्वितीय वर्धापन दिन उत्साहात. विविध वयोगटातील मुलामुलींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धा. कार्यरत व माजी सैनिक व वीर पत्नींच्या सन्मानार्थ बक्षीस वितरण. कोवाड व तुर्केवाडीत पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध. पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजीने गाव दुमदुमले. सर्व समाज बांधवांनी एकत्र येत केली भारताकडून ठोस प्रत्युत्तराची मागणी. जांभूळवाडीच्या दीपक कुमार देसाई यांचा UPSCत 605वा क्रमांक. गावात वाजत गाजत मिरवणूक व भव्य नागरी सत्कार. सातत्यपूर्ण प्रयत्नातून सहाव्या प्रयत्नात मिळाले यश. मोहनतळे परिसरात मृत पोल्ट्री पक्ष्यांमुळे दुर्गंधीचे संकट. प्रवाशांसह पर्यटकांना त्रास, आरोग्य धोक्यात. दुर्गंधीमुक्तीसाठी कारवाईची जोरदार मागणी. मुंबईत हनबर गवळी समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक उत्साहात. रामचंद्र येमेटकर आणि चंद्रकांत खोत यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी. पहलगाम हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली आणि पाकिस्तानचा निषेध. माजी विद्यार्थी महाविद्यालयाच्या विकासाचा आधार डॉक्टर राजेश घोरपडे. हलकर्णी महाविद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा. महाविद्यालयाला माजी विद्यार्थी संघटनेकडून 65 इंची स्मार्ट TV भेट. गडहिंग्लजमध्ये मंगळवारी 29 एप्रिल रोजी निघणार शिवबसव जयंतीनिमित्त अतिभव्य मिरवणूक. मिरवणुकीत असणार हरियाणाचे सुप्रसिद्ध शिवतांडव नृत्य आणि बरंच काही. संघर्ष ग्रुपच्या या मिरवणुकीच्या आयोजनाची गुंड्या पाटील यांनी दिलेली माहिती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.